आई राजा उदय उदय सदानंदीचा उदय उदेच्या जयघोषात सालाबादप्रमाणे यंदाही मुळेगाव तांडा येथे अंबाबाई देवी मातेची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. तीर्थक्षेत्र अंबाबाई देवी यात्रा तीन दिवस चालते. पहिल्या दिवशी सकाळी काठीपूजन व पालखी सोहळा संपन्न होतो, तर सायंकाळी बंजारा भाषेतील भजन कार्यक्रम होतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी दहीहंडी प्रत्येक घरातून घेऊन आई अंबाबाई देवी मातेची अभिषेक सोहळा कार्यक्रम संपन्न होतो. तर त्याच दिवशी सायंकाळी भजन, कीर्तन व नृत्य सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तिसऱ्या दिवशी जंगी कुस्तीचे आयोजन करण्यात येते. या कुस्तीसाठी ग्रामीण भागातील तसेच शहरातील नामवंत पैलवान यांची हजेरी लावली. शंभर रुपयेपासून ते पंधरा हजार रुपयेपर्यंत विजेत्या पैलवानासाठी ठेवण्यात आले होते. तीन दिवस चालणारी या यात्रेत कैलासवासी उमाकांत राठोड यांच्या आशीर्वादाने व आयोजक मुळेगाव तांड्याचे सरपंच विजयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाली. ही यात्रा व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी पंच कमिटी यांचे मोठे सहकार्य लाभले. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष मनोज किसन राठोड, राकेश राठोड, दामू राठोड, तोळाराम नाईक, धनसिंग पवार, धनसिंग चव्हाण, मनोज पवार, तोळाराम पवार, बासू राठोड, योगीनाथ पवार, लक्ष्मण रेवू जाधव, अंबादास महाराज, सुरेश रामू पवार, राम बद्दू राठोड, उमेश राठोड, विनोद पवार, अमित चव्हाण, प्रदीप राठोड यांचे सर्वांचे सहकार्य लाभले.